जगातली सगळी जंगल एक तर व्यवस्थित राखली गेली पाहिजेत किंवा ती माझी झाली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा आगळा वेगळा आहे. आता जास्त माहिती माझ्या तोंडून न देता आहे ना, आपले मित्र आपल्यासोबत आहेत. जर्नी विथ निखिल म्हणजे निखिल आहे आणि दुसरा एक दादा आहे, निखिलचा मित्र आहे. तर त्याच्या ओळखीतून आपण ह्या ठिकाणी का आलो आहे तर ते तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. सो मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जगातली सगळी जंगल एक तर व्यवस्थित राखली गेली पाहिजेत किंवा ती माझी झाली पाहिजे. हे ब्रीद वाक्य म्हणणाऱ्या nandutambe या अवलियाला आज आपण त्याच्या घरी शिरवली येथे आलो आहोत. तर त्यांनी इथे काय केलं आहे, तर त्याच्या जी वडिलोपार्जित 6 एकर जंगल होतं ते वाढवून त्यांनी आज 40 एकर बर्ड सँच्युरी एवढं मोठं प्रायव्हेट जंगल केलं आहे. तर ते आज आपण बघायला आलो आहोत.
जसं की दादा म्हणाला तर या फार्मस्टेच्या इथे आलो आहे, तर का आलो आहे ते तुम्हाला थोडक्यात आता पुढे समजेलच. त्याआधी ना तुम्हाला एकदम कोकणी पद्धतीतलं, एकदम गावच्या पद्धतीतलं जे गेट असतं ना, तर ते गेट इथे पाहायला मिळते. आणि एंट्री केल्यानंतर मित्रांनो ना, पूर्णपणे बघाल तर चारी बाजूला जंगल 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 आहे. जसं दादाने सांगितलं ना सुरुवातीला, त्यानुसारच त्या ब्रीदवाक्यानुसार आहे ना, येथील nandutambeनी ह्या जंगलाचं आणि येथील संपूर्ण ओव्हरऑल परिसराचं आहे ना तशी जपणूक करायचा प्रयत्न केला आहे. सो जाऊया बरोबर, त्यांना भेटूया. तोपर्यंत तुम्ही भेटू. तर मित्रांनो, हे जे घर आहे ना, तर ते आहे nandutambeंचं घर आणि इकडे त्यांचं फार्मस्टे आहे. तुम्ही पाहू शकता, पर्यटकांना राहण्यासाठी वगैरे उत्तम अशी इथे सोय केली आहे. आणि चारी बाजूला जे मित्रांनो जंगल बघताय ना, ह्या आवारातले सर्व जंगल आहे ना, तर हे nandutambeंचं वैयक्तिक जंगल आहे. सुरुवातीलाच आपण माहिती घेतली की ह्यांनी स्वतः हे पूर्ण जंगल राखण्यासाठी ना पूर्णपणे म्हणाल ना तर जीवतोड मेहनत घेतली आणि आता तीच कुठेतरी ह्या ठिकाणी दिसते. उन्हाळ्याच्या दिवसात मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा आहे ना, इथे आल्यानंतर आहे ना तो फील येत नाही. म्हणजेच जी गावची पद्धत म्हणतात ना, एकदम जो रॉनेस, तर तो ह्या ठिकाणी आपल्याला जाणवतोय आणि तोच आपल्याला हवा असतो. सुखाच्या शोधात येणार प्रत्येक माणूस मला वाटतं की ह्या ठिकाणी आला तर तो सुख नक्की घेऊन जाईल. आता आपण ह्या वाटेने सरळ जाऊया खाली, कारण इकडे आहे ना बर्ड हाईट चा स्पॉट केला आहे, ज्या ठिकाणी पक्षी वेगवेगळ्या जातीचे पक्षी वर पाहायला मिळतात. आता दुपारची वेळ असल्याकारणाने सांगता येत नाही पाहायला मिळतील असे, परंतु जर पाहायला मिळाले तर ते आपण आपल्या चॅनल थ्रू तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करू. अदरवाईज आपण बाकीची माहितीसुद्धा आपण ह्या ठिकाणी देणार आहोत, तर ती माहितीसुद्धा आपण देऊ.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत nandutambe यांनी केलेल्या बर्ड हाईड येथे. तर या बर्ड हाईडचं वैशिष्ट्य असं आहे की इथे पक्षी निरीक्षण केलं जातं.
शिवाय पक्ष्यांना न कळता आपण असे एक कृत्रिम इथे सोय केलेली आहे ज्यात आपण बसू शकतो. तिथे ट्रायपॉड वगैरे लावलेले आहेत, त्यांनी आपण पक्ष्यांची हालचाल टिपू शकतो कॅमेऱ्यामध्ये. आणि इथे आपण कृत्रिम त्यांच्यासाठी एक तलाव केलेला आहे, छोटं पॉन्ड म्हणू शकतो, डबकं आपण. तर पक्षी त्यात सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळेत आंघोळ करतात किंवा ते स्वच्छ होतात आणि पाणी पियायला पण सोय होते. आणि इथे हे असे काही स्टँड केलेले आहेत, त्याच्यावर आपण पपई लावतो आणि पपई हा पक्ष्यांचा सर्वात आवडतं फळ आहे.
तर मित्रांनो, शांतपणे पक्ष्यांना त्रास न होता आहे ना, जर आपल्याला किंवा पर्यटकांना जर कोणी येत असेल त्यांना जर पक्षी बघायचे असतील ना, तर त्यासाठी इकडे आहे ना छोटीशी झोपडी तयार केली आहे. जसं दादाजीने सांगितलं, आतमध्ये खुर्च्यावर लावलेत की ते इथून आपण शांतपणे फोटोग्राफीसुद्धा करू शकतो आणि इथून आपल्याला पक्ष्यांची ओळखसुद्धा होऊ शकते. आणि ह्या ठिकाणी आहेत ना एक कृत्रिमरित्या सेटअप तयार केला आहे, जिथे संध्याकाळचे आणि सकाळचे या दोन वेळेत आहेत ना वेगवेगळे पक्षी येतात, इथे खाणं खातात, थोडीशी मजा वगैरे करतात आणि पुन्हा मग जंगलामध्ये संचार करायला निघून जातात. सो ही कन्सेप्ट मित्रांनो आहे ना खूप छान आहे, वेगळी आहे आणि आज मी पहिल्यांदाच अनुभवतो आहे. सो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना नंदू काकांना आहे ना मी थँक्ससुद्धा बोलेन. सो अशा कन्सेप्ट मित्रांनो आहेत ना कोकणात व्हायला पाहिजेत आणि हे सगळ्यांनाच पॉसिबल नसतं. जो एक वेगळं ब्रीद वाक्य आणि स्वतःचं धैर्य बनवतो ना तोच हे करतो. सो माझ्याकडून आहे ना एक लाईक तर आहेच. सो आता खाली जाऊया, अजून थोडंसं जंगल फिरूया, एक्सप्लोरिंग करूया आणि बघूया अजून वेगवेगळी माहिती काय मिळते आणि एक्सपिरियन्स इथला घेऊन जाऊया. तर मित्रांनो, आपण आहे ना ऑलमोस्ट आता थोड्या घनदाट जंगलामध्ये आलो आहे. तर नंदू काका अजून आले नाहीत का, थोडं वरती त्यांचं थोडंसं काम आहे म्हणून. बट जर ते असते ना तर इथल्या छोट्या छोट्या पक्ष्यांचे जे आवाज येतात ना त्या आवाजावरून त्यांनी सांगितलं की कोणता पक्षी, त्या पक्षाची जात कोणती आहे ती. तर मित्रांनो, आता इथे दादा उभा आहे. तर हे आंब्याचं झाड बघा ना केवढं मोठं आहे. आता जरा एकदा दाखव रे तुझ्या.
हा आपला देशी आंबा आहे विदाऊट कलम केलेला. तर त्याची विड्थ बघा किती जाड रुंद आहे तो.
हां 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 रे. तर मित्रांनो, असे जे आंब्याचे झाडं आहेत ना हे आता हे नामशेष झाले आहेत.
वर पण बघा, वर त्याच्यावर जवळजवळ 60-70 फूट उंच गेलेलं आहे झाडे. आता फार कमी अशी मिळतात झाडं बघायला.
हां, आता ही कलमी आंबी नसतात,
नाही नाही नाही, हे आपले देशी आंबे जे इथे पूर्वापार चालत आलेले आहेत आणि लोक हे कट करून कलमी आंबे लावतात.
देशी आंबे. हां, चालेल आहेत, बरोबर. हां
तर माझं असं त्यांना म्हणणं आहे की तुम्ही उत्पादन आणि पैसे कमवण्यासाठी जरूर लावा हापूस आंबे किंवा कलमी आंबे, पण आपल्या पुढच्या पिढीला पाहण्यासाठी आणि इथलं लोकल कोकणची टेस्ट जी पुढच्या पिढीला जर चाखायची असली तर देशी आंबे सुद्धा तुम्ही तेवढेच टिकवले पाहिजे.
बरोबर, हां येस, टिकवले पाहिजेत.
हे जंगलासाठी आणि इकोसिस्टीमसाठी आपल्या सुद्धा महत्वाचे आहे.
येस येस, महत्त्वाचे आहेत, बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, दादा तर आपल्याला जॉईन झालेत. मागाशी गौरवने आपल्याला थोडी माहिती दिली. दादा, मला आता जे जंगल राखलेस त्याबद्दल तुझ्याकडून थोडक्यात माहिती सांग ना.
हा, यातलं काही जे जंगल आहे मी नवीन तयार करतोय आणि काही मुळातच जुनं आहे. म्हणजे इथली काही झाडं साधारण 300-350 वर्षाची आहेत.
ओके.
सो बेसिकली जंगल ग्रो होत असताना एखादं जंगल किंवा एखादं झाड डायव्हर्सिटिकल कंडिशनमध्ये यायला किती वेळ लागतो, तर त्याचं खरं उत्तर आहे 90 वर्ष.
हम्म. ओके.
70 ते 90 वर्षानंतर एखादं झाड डायव्हर्सिटिकल कंडिशनला येतं.
म्हणजे जवळजवळ 3 ते 4 पिढ्या आपलं म्हटलं तरी चालेल.
हां, त्याच्या अगोदर त्याचे बाकीचे रोल चालू होतात.
हम्म.
म्हणजे त्याचं सावली देणं असेल, त्याचं ऑक्सिजन देणं असेल, म्हणजे ऑक्सिजन जेवढं देतात तेवढं ते घेतही असतं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर त्याला फळं येणं असेल, ती फळं आपण वापरणं असेल किंवा काही इमारती झाडांची लाकडं जी आहेत ती वापरण्यासारखी होत असतात.
हम्म. ओके.
पण त्याचा जो डायव्हर्सिटीला मेजर इफेक्ट चालू होतो, रोल चालू होतो, तो साधारणतः 70 ते 90 वर्षानंतर.
हम्म.
आणि अशी झाडं ज्या जंगलात असतात त्याला रिच forest म्हणतात.
ओके.
सो अशी जंगलं पूर्ण वेस्टर्न घाटमध्ये पसरलेली होती, जी शेकडो वर्षांची होती.
हम्म.
सो अशी काही झाडं माझ्याकडे आहेतच. आणि आपण नवीन बघताय, मी समोर ह्याच्यामध्ये एक ॲटमॉस्फिअर क्रिएट करतोय की आपलं वेस्टर्न घाट याच्यामध्ये जे असलेलं सदाहरित जंगल आहे त्याच्यासारखा हा पॅच तयार करत आणला.
हम्म.
आत्ता मे महिना आहे चालू, आज 20 तारीख आहे. तुम्ही इथं बघाल की इथं किती ग्रीनरी आहे, त्याच्या पलीकडे बघा, एका सदर्न पॅचच्या वरती तुम्हाला ड्रायनेस मिळेल, पण इथं सगळे ग्रीनरी आहे.
हम्म.
इथले श्रब सगळे आहेत ते ग्रीन्स आहेत उत्तम.
बरोबर. ओके.
सो ही झाडं मोठी आहे, त्याच्यामुळे इथल्या डायव्हर्सिटी ॲडॉप्ट करायला नवीन झाडांना खूप सोपं जातं.
बरोबर. आता तुम्ही झाडं मोठी बोललात, मी मगातपासून ऑब्झर्व करतोय की आंब्याची झाडं आहेत ना, ही मला वेगळी दिसतात आणि उंच दिसतात.
म्हणजे जसं की
त्याबद्दल काय सांगशील दादा?
हा, त्याचं कारण म्हणजे हा सदर्न सेमी ट्रॉपिकल झोन टाईपचा एरिया आहे साधारण. म्हणजे ही तेव्हाची झाडं, आत्ता इथला ॲटमॉस्फिअर थोडं बदलून गेलं, आता आपण त्याला कन्वर्ट करायचा प्रयत्न करतोय परत.
हां. ओके. हम्म. हम्म.
सो आता हे सदाहरित जंगलांमध्ये येतं, निमसदाहरित जंगलांमध्ये येतं.
ओके.
म्हणजे याच्यामध्ये मिक्स झाडं आहेत, ड्राय डेसिडियस पण झाडं आहेत थोडी आणि एव्हरग्रीनची पण झाडं आहेत.
हां. ओके.
सो हे थोडं मिक्स जंगल आहे.
हां.
पण ही जी झाडं जुनी आहेत ती फार जुनी आहेत, त्यांनी तो सेमी सदर्न ट्रॉपिकल झोनचा सगळा भाग अनुभवलेला आहे, तो त्याच्यामध्ये ते रोल प्ले करत होते.
ओके. ओके.
सो त्याच्यामुळे ती झाडं ही टॉलमध्ये येतात.
हां.
मग ही उंच वाढणारी झाडं का झाली आहेत, तर त्यावेळेला प्रकाश संश्लेषणासाठी प्रत्येक झाडाला उंच वाढावं लागतं.
बरोबर.
इतर झाडांपेक्षा ते जेव्हा वर येतं,
म्हणजे एक प्रकारे कॉम्पिटिशन लागायची त्यांच्यामध्येच, झाडांमध्येच कॉम्पिटिशन की उंच होण्यासाठी.
हो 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 हो, सो ते फोटोसिंथेसिससाठी वरती जातात. So त्याच्यामुळे कुठल्याही ट्रॉपिकल forest मधला एरिया जो आहे तिथं बघितली ती झाडं मोठी आहेत सगळी.
okay. हां. ओके.
आणि कोकणात सुद्धा तुम्हाला काही ठिकाणी जे जुने आंब्याची झाडं असतील बागांमधनं लोकांच्या, ती उंच दिसतात.
हां.
त्याचं कारण ते आहे कारण ती झाडं फार जुनी आहेत, बागा लोकांच्या नवीन आहेत.
ओके.
सो आपल्याला अट्रॅक्शन लोकांना वाटतं ते बागेचं वाटतं, खरं तर अट्रॅक्शन असायला पाहिजे त्यातल्या जुन्या झाडांचं.
बरोबर.
आम्ही लोकांना ते सांगतो की तुम्ही लोकांच्या असलेल्या बागा वाड्या बघू नका, त्याच्यातली किती झाडं जुनी आहेत, ती कशी आहेत, ती कशी सस्टेन झाली आहेत आणि तशी झाडं आपल्याला कशी टिकवता येतील याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे.
हम्म.
सो त्यासाठी आपण ही नवीन इकडं नवीन झाडं तयार करणं चालू आहे, जी ट्रॉपिकल forest मध्ये आहेत, म्हणजे पाम आहे, जे अरेका पाम आहे, ते बिलॉंग टू ट्रॉपिकल forest सगळे.
हम्म. हम्म. हम्म.
सो ती नवीन झाडं लावतोय, सगळी सदाहरित झाडं आपण नवीन लावलीत. हे माझ्या इथं आपल्याला रुद्राक्षांपासूनची झाडं आहेत.
ओके. अरे वा.
कॉफी आहे इथं उत्तम, कोको आहे, रातंबा म्हणजे कोकम म्हणतो ते आहेत, आंबे आहेत.
हां. ओके. हम्म.
प्रत्येक झाडं आपण तुम्ही बघितलं तर मिरवेल सोडलेत. मिरीमुळे त्याचं वातावरण खूप चांगलं होतं आणि झाडांवरती येणाऱ्या ज्या काही छोटे मोठे रोग असतात त्याला ते प्रोटेक्ट करतं.
ओके. हम्म.
सो त्याच्यामुळे मिरी असलेल्या झाडांची वाढ चांगली होते, त्यांचं आयुष्य सुदृढ राहतं आणि ते सुदृढ राहिले की तिथल्या वातावरणामध्ये स्पायसेसमुळे जो काय एक त्याला मेडिसिनल व्हॅल्यू असते, तिथल्या वातावरणामधले बदल करण्याची क्षमता, त्याच्यामुळे जीवनमानावर सुद्धा उत्तम परिणाम होतात.
ओके. हम्म.
सो आपले पूर्वज हे प्रचंड ज्ञानी होते.
ओके.
मी त्यांना कधीच क्लेवर म्हणणार नाही, ते ज्ञानी होते.
हम्म.
कारण क्लेव्हर म्हणजे इंटेलिजंट, सॉरी क्लेव्हर म्हणजे हुशार आणि ज्ञानी म्हणजे इंटेलिजंट.
बरोबर. हम्म. बरोबर.
सो आपले पूर्वज इंटेलिजंट, त्यांना माहिती नव्हतं की ह्याचा उपयोग काय आहे, पण त्यांना हे माहिती होतं की हे गरजेचं आहे.
हम्म. बरोबर.
सो त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बागांमधनं तेव्हापासून लावून ठेवल्या होत्या.
ओके.
सो त्याची फळं खरं तर आपण आज मिळवतो ही सगळी.
खरं आहे.
आता इथं आपण जे काही ॲटमॉस्फिअर क्रिएट करतो त्यासाठी जी काय ट्रॉपिकल forest मधली असलेली झाडं आहेत तीही इथं आपण लावतो. आता हे सुरबण म्हणतात त्याला लोकल नेममध्ये, काही लोक त्याला भरली माड म्हणतात.
हम्म.
म्हणजे याचं इंग्लिश नाव आहे फिश टेल पाम. म्हणजे ह्याचं पानं बघा फिशच्या टेलसारखी असतात माशांच्या, म्हणून फिश टेल पाम.
ओके.
सो हे आहेत याची जी फळं असतात ती लोकल नेममध्ये आपल्याकडे kokan ज्याला काळमांजर म्हणतात, म्हणजे पाम सिबेट, ते ह्याची फळं खूप खातात.
हम्म. हम्म.
आता इकडे तुम्ही बघितलं तर त्याची भरपूर नवीन रोपं तुम्हाला दिसली, म्हणजे हजारो आहेत माझ्याकडे एका ठिकाणी तर काही हजार रोपं आहेत आत्ता.
ओके.
सो एका छोट्या पॅचमध्ये.
हम्म.
सो त्यांनी खाल्लेली ही जी फळं आहेत ती स्कॅटमधून बाहेर येतात आणि त्यांचं जर्मिनेशन 100% होतं आणि ते त्यांची म्युटेशन पण चांगली असते.
हम्म. ओके.
सो त्याच्यामुळे त्यांचं जगण्याचं प्रमाण चांगलं असतं.
ओके.
सो अशी ही सगळी आहेत. आता आपल्याकडे आयुर्वेदातली बरीच झाडं आहेत. आता ही दमावेल आहे, जे नाव आहे अस्थमेटिका इंडिका. कडेला आपण हे पण लावलं आहे. आता हे जंगली ह्याचं झाड आहे, जायफळाचं, हे जायफळ आहे.
हां.
हे हा रुद्राक्षाचं झाड आहे एक मोठं, अजून खूप मोठे होतील ही. आत्ताच एक 3-4 वर्षाची आहे.
ह्याचं साधारण वय काय असेल?
हे आता 4-1 वर्षाचं आहे, 4 ते 5 वर्षाचं, 4च वर्षाचं आहे.
4 ते 5 वर्षाचं. आणि ह्याचं म्हणजे त्याच्यावर रुद्राक्षाचं येण्यापर्यंत अंदाजे साधारण वय किती व्हायला लागतं?
नाही, हे जरा एका वेगळ्या पद्धतीचं रुद्राक्षाचं झाड आहे.
हम्म.
ते आणखीन आपल्याकडे इंडोनेशियन असतं, म्हणजे भारतीय मूळ पण भारतात पण असतात ती झाडं खूप, ती लावलेत.
ओके.
ती जवळजवळ माझ्याकडे 20 झाडं आहेत आणि यातले एक 4-5 झाडं आहेत.
हां. ओके.
हे जरा लवकर फळं देतील.
हां.
तरी साधारण ह्याच्या पुढे किती वर्षाने?
अजून एक 6-7 वर्षात देतील ती फळं, सुरुवात होतील असं माझा अंदाज आहे.
6-7, म्हणजे साधारण एक 10 वर्ष लागतात झाडांना.
खरं हे माझं मत आहे, कारण त्याला उत्तम वातावरणात त्यांनी लवकर फळं दिलेलं मी बघितलेत म्हणून.
हां. ओके.
अदरवाईज साधारणतः एक 30-40 वर्षांच्या नंतर साधारणतः ह्याला फळं येतात रुद्राक्षांना.
ओके. म्हणजे ॲटमॉस्फिअर कसं असेल ते कुठल्या ॲटमॉस्फिअरमध्ये वाढलंय त्याच्यावर ठरतं की रुद्राक्षाचं फळ कधी येईल ते.
हो हो, ते पण महत्त्वाचं असतं. हो, हे आंब्याचंच झाड आहे, पण ह्याच्यावरती बघा तुम्ही भरपूर लायकेन आले.
ओके.
सो हे सगळं झटाझट इतर मोठ्या झाडांमधनं ॲडॅप्टेशन घेत असतात डायव्हर्सिटीचं.
ओके. हां.
सो इथं ट्रान्समिशनसाठी जेवढा वेळ लागेल तेवढाच डायव्हर्सिटी वाढायला वेळ लागतो आणि बाकी त्याचं एज.
हं.
बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे इथे तुम्हाला झाडांच्या मुळांवरती सुद्धा लायकेन मिळेल. लायकेन आहे, मॉस आहे वेगवेगळ्या प्रकारचं, हे मुळांवरती पण मिळेल.
बरोबर. बरोबर.
म्हणजे हा रिचनेस असतो जंगलांचा.
खरं आहे.
आणि वेस्टर्न घाट अशा जंगलांनी प्रचंड भरलेला होता.
बरोबर.
म्हणजे वेस्टर्न घाट हा खूप जास्त रिच असलेला भाग आहे आणि जगात मधला भाग आहे असा की अत्यंत सुंदर आणि अत्यंत रिच.
हं. बरोबर.
आता मी जस्ट सांगितलं की हे मॉथचे कॅटरपिलर आहेत, कॅटरपिलर नाही ककून आहेत, याच्यातनं ते आता बाहेर येतील. पण बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मॉथ म्हणजे नक्की काय, तर त्याला मराठीत खरं नाव आहे पतंगा.
हं.
आता तरीही प्रॉब्लेम होतो लोकांना की पतंगा म्हणजे नक्की काय.
हं.
तर खूप लोकांना असं वाटतं की रात्री पण काही बटरफ्लाय असतात मोठे, ती उडत असतात.
ओके.
तर त्या लोकांना वाटतं की हे बटरफ्लाय रात्री कशी म्हणजे बाहेर पडतात.
हं.
तर ते रात्री जे उडत असतात बटरफ्लायसारखे दिसणारे ते सगळे मॉथ आहेत
हं. ओके.
आणि जे दिवसा असतात ते बटरफ्लाय. आता काही मॉथ आहेत जे दिवसाही उडतात, डेलाईट मॉथ म्हणतात त्यांना, पण मॅक्सिमम मॉथ हे नॉक्टर्नल असतात.
हं. ओके.
सो हा मॉथचं ककून आहे. सो ह्याच्यातनं एका मोठ्या पंखांचा छान मॉथ बाहेर येईल.
ओके. ओके. ह्याला साधारण 2 महिने तरी जातील अंदाजे.
हा अजून एक दीड एक महिना तरी नक्कीच जाईल, 1.5-2 महिने.